सत्तांतर झालं पूर्वीच, मविआचं सरकार आलं. ह्या काळूबाळूने ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या नगरच्या माकडाच्या हातात हात घालून उच्छाद मांडला करप्शनचा, हे सगळ्याला माहिती आहे. प्रत्येक वेळेस त्यांना मी बोलून घ्यायचो, बाबा करप्शन करायचं नाही, भ्रष्टाचार कशासाठी? तुम्हाला तुमच्या खिशातला चहा सुद्धा तुम्ही इलेक्शनला पिलेला नाही, तुम्ही कशासाठी हे करताय? त्यांची वाक्य त्यांच्या शब्दात सांगतो मार्गदर्शक साहेब, सत्ता कधी येते कधी जाते कळत नाही, आता चान्स आहे, मग आम्ही पैसे खायचं नाही तर काय शेण खायचं का? हे त्यांचे वाक्य ऐका, त्यांच्याच वाक्यातलं अंबाबाईला स्मरून बोलतोय Tanaji Sawant, एकही शब्द खोटा कानामात्रा सुद्धा बदलत नाही. पैसे खायचे नाही तर काय शेण खायचं? अरे मला अधिकाऱ्यांना जर तुम्ही त्रास दिला, त्या अधिकारी जनतेच्याच खिशातले पैसे काढणार आहेत ना, ही कुठली पद्धत आहे?